अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
चराठे गावडे शेत येथील विजयश्री बाबाजी निवलेकर यांनी घरासाठी नळ कनेक्शन ग्रामपंचायतीकडे मागितलं, मात्र ग्रामपंचायतीला शक्य नसल्यानं त्यांनी ना हरकत दाखला देत नगर परिषदेचं कनेक्शन घेण्यास सांगितलं. निवलेकर यांच्या जागेतून नगर परिषदेची पाईपलाईन गेली असताना नगर परिषदेनं कनेक्शन नाकारलंय. त्यामुळे पाईपलाईन उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती या मायलेकींवर आली आहे.
माझं नाव विजयश्री बाबाजी निवेलकर. आम्ही घर बांधलं आहे, ते आम्हाला पाण्याची सोय नाही. आम्ही ग्रामपंचायतीत गेलो, ते मला नगरपालिकेत जावं. त्यांच्यानी सांगितलं की आम्ही देणार नाही पाणी म्हणून. आणि आम्ही त्यांना सांगितलं की नगरपालिकेच्या आमच्या ह्याच्यातून गेली आहे जागेतून, तरी पण ते म्हणतात आम्ही देऊ शकत नाही म्हणून. आणि आता आमचे पाण्याचे एकदम हाल झाले आहेत, ते आम्ही पुढे काय करायचं? घर बांधलंय ते विहिरीवरून आणू शकत नाही. आता विहिरीचं पाणी पण कमी होत चाललं आहे, ते आम्हाला देत नाही म्हणतात ते आता. असं लाईन तुमचं हे तिकडे आहे, 7-12 उतारा ग्रामपंचायतीत, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही.
147 सर्वे नंबरमधील ही प्रॉपर्टी आहे. 1982मध्ये सदर व्यक्तीने ही जागा घेतलेली होती आणि या व्यक्तीच्या जागेतूनच जी पूर्वनियोजित पाण्याची पाईपलाईन आहे ती या जागेतूनच गेलेली आहे. माझं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस ग्रामपंचायत एखाद्या घराला घर बांधणीसाठी परमिशन देते त्यावेळेस महत्त्वाची दोन व्यवस्था त्यांनी अरेंज करूनच ही सगळी सुविधा सुरू होते. त्यामध्ये लाईटीची कनेक्शन आणि पाणी. आता जर पाण्याची पाईपलाईन जर त्यांच्या जागेतून आहे आणि आजूबाजूला कुठल्याही परिस्थितीत कोणाचा त्याला विरोध नाही आहे, मग त्या व्यक्तीला पाणी किंवा ते कनेक्शन जोडून देणं फार गरजेचं आहे. संबंधित व्यक्तीने मानवाधिकार न्याय सुरक्षा संघटनेकडे अर्ज केलेला होता. त्या संदर्भात मी सराटा ग्रामपंचायतीशी माझं बोलणं झालेलं होतं. त्यांनी त्या संदर्भात त्यांना नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिलेलं आहे. पण संबंधित पाणी पुरवठा हा सध्या नगरपालिकेचा नियोजित वेळेत होत आहे आणि त्यांच्याकडून होत आहे. त्याच्यामुळे त्यांना आताचा पाणी पुरवठा हा नगरपालिकेकडूनच होणार आहे. संबंधित जी पीडित व्यक्ती आहेत त्यांना पाण्याची नितांत गरज आहे. आजच्या ह्या सध्याच्या परिस्थितीत त्यांना भाड्याने राहणंही शक्य नाही आहे. इथं जी काय पूर्वनियोजित विहीर होती त्याचं ते पाणी आतापर्यंत पाण्याची पातळी पूर्ववत आलेली आहे. आणि कृपा करून पालकमंत्री साहेबांनी, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे आमचे पालकमंत्री साहेब आहेत यांनी या सदर प्रकरणावर लक्ष द्यावं आणि या पीडित कुटुंबाला नगरपालिकेमार्फत पाणी योजनेसाठी त्यांचा प्रश्न मार्गी लावावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.